काय करायला लागली तू?
जाळं काढायला लागले. तुम्हाला तर किती दिवसात सांगले, म्हणता पंखा वाकवती वाकवती, पहिला पंखा बिघडावला म्हणे तू वाकू वाकू, आणि आता याला म्हणलं तुम्ही जाळं काढा, ते पण काढा ना तुम्ही.
हा. तुला रोज आहे तर मी म्हणतो की मला सांग म्हणून, तू कामावून आल्या आल्या तू निघायच्या टायमाला सांगते रोज आहे ती.
तुम्हाला कुठं ध्यान राहते घरातल्या कामाचं?
आणि इकडे मी का काढून देतो तुला, दे ते राहू दे.
काढायला लागले मी आता.
नाही नाही खरंच वाकवशील तू. ते आधी तर ते पंख्यावाला म्हणला होता तेव्हा माग म्हणजे तुमच्या बायकोनं पंख किती वाकवले म्हणे याचे. काय सरक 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 मग मी काय करायला लागलो सरक ना.
मला पाहिजे घरातली साफसफाई. तुम्ही आता गावाहून आलो तर साफसफाई राहून गेली ती पंख्याची. ती म्हणे तू वाकवती वाकवती बापा, हात नको लावू तू.
अरे पण तुला रोज आहे मी म्हणतो ना की सांग म्हणून मला, तर तू कुठं सांगती?
काय काय बापा घरातले काम राहतेत मला.
सरक बाजूला डोक्यावर कचरा पडायला लागला मग म्हणते पुन्हा पाहिजे कचरा हात.
बाईच्या जातीला किती काम असतील घरातले,
हा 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 माणूस रिकामा फिरतोय का नुसता?
तुम्हाला समजायला पाहिजे.
अरे सगळ्यात अवघड काम बायाचे काम असते म्हणून अवघड, पण माणसाचे पैसे कमवायचे म्हणजे सोपं काम नसते बाबा.
बाईला पण सोपं काम नाही. परिवार खुश ठेवा.
नोकरी करून पाच नंबर बॉस बोलते अजून लेकर बोलते बेदर, सगळ्याच ऐकणं लागते माणसाला, नोकरी करणाऱ्या माणसाला माहिती. हा तुला तसं ताण नाही ना घरी घरी बसले बसले? हा तुला कोणाला ताण आहे?
तुमच्या लेकराचे टेन्शन नाही का मला?
तुमच्या लेकराचं म्हणजे काय मग एकल्याचे का तुझे नाही का?
माझे पण आहेत, पण तुमची हर्षू किती मला परेशान करती.
मग कसं म्हणायला लागले लेकरू परेशानच करत असते. मी तर लई परेशान करायचो माझ्या आई बाबाला.
ते हर्षूच हे नको मला, ते नको मला, ते नको.
हम्म लेकरं तसंच असते. तू बेजार नव्हती करत तुझ्या माय बाबाला?
मी माझ्या आई बाबाला बेजारच नव्हते करत,
कसं काय
परेशान करत नसते मी.
खोटं नाही बोलू माणसानं. मी परेशान नव्हते करत, मला तर दुनियाभर तर परेशान करते तू. हा हे काय आता पंखे साफ करायला लावती, काय काय करायला लावते म्हणलं काय करायचं?
काय परेशान करते? लग्न झाल्यापासून आज पंखा साफ केला तर तो पण काहून धाका मारी केला. इथं धूळ बराबर निघली नाही. हा पाही धूळ, हा पाही, हा पाही
अरे बरोबर नाही, थांब ना ते यानं कर. अरे थांब, ते यानं करायचं ना. कपडा आण जाईल, दे लवकर दे ना.
देते ना.
ते नंतर झाडू मारा ते पुन्हा पडून ना खाली.
पाणी आणू का बकेटीत?
ओल्या कपड्यांचं तरी का असंच पुसायचं.
वल्ल्या कपड्यानं.
ते साफसफाई केला पंखा तर मग चांगलं घर वाटतंय. कोणी आलं गेलं तर धूळ किती झालती ते पंख्यावर. तुम्ही मला म्हणत राहता नाही तू हे करती म्हणून.
दे लवकर, पुसून पुसून दिलाय.
आज सूत.
कपडा हिनं कपडा बी एवढा मोठा दिलाय पाय ना. काय माय लय हुशार आहे वैशू तू.
अगं माणूस हुशारच पाहिजे.
हा, लय जास्त हुशार आहे ना.
आज तुम्हाला साफ करणं लागायला तुम्ही हुशारच दिशील. हा आज हुशारच दिशील ना मी.
अरे एवढा मोठा कपडा असतो का? ह्यो, काही येईना, काय नाही काय नाही.
हम्म?
काय बरं असा पुसायचा कधी बी पंखा. इकडे पाय, असा धरून मग आहे ना हे हे वाकत नाही.
पत्ते वाकावसान मलाच म्हणता पत्त्याचं ना, आपण लगे कर कर वाकवायला लागलेत
हा
पंख्याला.
हा कुठे वाकावायला लागलो पाय बरं.
हा आरामानं पुसा ना.
म्हणजे आरामानच आहे पाय ना.
आज मला खूप मजा आलेली आहे.
काहून?
तुम्ही साफसफाई करायला लागले पंख्याची तर मजा आ गई मुझे, मजा आ गई, बहुत मजा आ गई आज.
हा वा, म्हणजे मी काम केलं म्हणजे घरातलं म्हणजे तुला मजा येते काय?
मुझे अच्छा लगा है आज, थोड़ा अच्छा लगा.
वा वा वा.
તમે हैरान થાય ને તો મને મજા આવે.
हा गुजरातीत आली का आता?
હા કરો ફટાફટ કામ તમે.
अरे बाबा चांगलं.
આજ તમે મને હેરાન નહીં કરતા, કરવાનું નહીં આજ હેરાન. <laughs>
हा हा
काय आलं इकायलं दारावर?
काही येत राहते तुला माहित नाही काय? काय करू?
सॉक्साचा जोड या पोरान शाळेत काढला आणि तिथे एक हरपून टाकला. आणि ते तुम्ही शाळेचे आणले तर म्हणतो लय रफ आहे, तर ते दोन पडेले सॉक्साचे जोड.
होय रे, एखादा जोड असला तर मला बी देणार आहे घालायला. हा काय गं?
त्यानं शाळेत इसरून आलाय तो.
जर बरं झालं का पाय बरं?
मला पण सॉक्स आणायचे आता, थोडा पुसा एकदा.
एकदा डबल पुसायला लागला.
हम्म
मग तू धुवून द्यायला पटकन मग.
તમે કામ ઉપર નથી જવાનું આજ?
अरे जायचं आहे ना बाबा. तू काम गुजराती बोलायला लागली मला. मला तर गुजराती येत नाही एक तर आधी.
તમે તો ગુજરાતી કેટલી ફૂલ આવડે છે.
हा पाय बरं कुठं पुसायचं म्हणायला लागली तू?
જરસક પણ કામ येत नाही तुम्हाला तर बराबर पुसता येईना.
कशाच? अरे पाय रे बाबा, काय म्हणायला लागली तू बी? खरं बोल ना जरा.
पत्ता वाकावलाय तुम्ही, मलाच म्हणत राहता पत्ते पहिले पण दुसरे टाका लागले म्हणे तुम्ही ना स्वतः वाकवाय लागले.
हम्म. अरे मी वरून असं धरतो ना पाय, मग ते वाकत नाही.
हम्म
तू वरून धरत नाही तू अशी एक पाय वरून काऊन किती वरून सपोर्ट राहतो ना हाताचा, मग ते वाकत नाही ना. हा?
वा वा.
एक काम ढंगाने येत नाही तुम्हाला कोणचं.
फडफड नको कर जाऊ, एक काम करायचं तर करायचं, वरून फडफड करायचं का?
<laughs> फडफड आहे काही.
मग एक काम ढंगचं येत नाही म्हणायला लागली तर आखा पंखा साफ करून घेते, मग म्हणते की ढंगचं येत नाही.
अग
हे का
वरून पुसा आता बराबर, धरसान नाही तर वायर हातात पंख्याचा.
वर हा अरे तू फडफडच करायला लागली गड्या मला.
आणि काल काय झालं, गव्हाची गोण आणली तुम्ही आणि बारीक खडे आले त्या गोणीत.
हा करतो ती गोवा तर म्हणे म्हणे साफ नाही करू लागत म्हणे, एकदम मस्त आहे गहू.
शपथ करावं लागले ते बारीक बारीक रेवटाय चाळून घ्यावं लागन.
हा
आणि आता तुम्ही दुपारा काय काम करताना आले तर?
आले तर पोतू मारतो ना आता आल्यावर.
हा तुम्हाला म्हणते की मी पोतू मारा म्हणून.
मग तू विचारायला लागली मला, म्हणायला लागली काय काम करणार म्हणून म्हणायला लागलो. सांग लवकर,
पहा बर पंखा साफ झाला किती छान वाटला आता.
तू काय काम नाही का आहे का नाही? मस्त झाला ना,
हा
आहे का नाही?
हा
तू म्हणायला लागली पक्क वाकले, खरंच वाकले काय?
तिकडचा वाटायला लागलाय आणि थोडा वाकलाय म्हणून.
नाही नाही, वरून हात लावला होता ना वय तू.
हम्म हा
मग
हवा नाही लागली तर पहा मग दुसरा पंखा आणायला लावीन मी तुम्हाला.
पहा मग,
हा
पहा म्हणजे काय? पहा मग
नाही हवा लागली तर करू का पंखा चालू?
नाही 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 चालू नको करू ना.
<laughs> म्हणलं पंखा चालू करू का?
तुला काय मजाक वाटत का काय बी?
<laughs> करू का?
पंखा चालू करू का? नाही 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 अरे नको करू नको ना.
<laughs> मी तर मजाक करायला लागले. मा का जीव नाही का तुमच्यात?
बरं झालं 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 बरोबर.
हा मा जीव नाही तुमच्यात?
हा पण तू तर म्हणायला लागली पंखा चालू करते, मग जीव नाही म्हणायला लागली, पुन्हा विचारायला लागली जीव नाही का मग तुमच्यात?
अहो मजाक करायला लागले तशी.
कशी अशी कशी मजाक?
हम्म
पंखा चालू करायची कर बरं, चालू करून पाय बरं आता. काय ना
करते, थांबा थोडं, बिलांकेट बराबर करू द्या मला.
सांगा मग कामाला हात हरसूला गेला चालू बाबा,
आता हरसू भया फिरायला लागला का?
पाय उडकून नाही येतो.
आता मला भांडे गिंडे घासायचे आहेत, लय काम राहिलेत मय, अर्धे काम झाले सकाळी. आता
हा जा लवकर.
पंखा थोडी पण हवा मारा ना.
अरे का म्हणून तू खोटं बोलायला लागली रे बाबा? हवा मारायला म्हणायला लागली, तुम्ही केस उडायला लागली आमच्या.
खोट बोलायला आवडत नाही मला.
का फास्ट केला होता आता इथं फास्ट तिथं बटन कमी करून ठेवते मी म्हणतो की पंखा फास्ट फिरा नाही. एक वेळेस किती फिरायला लागला पाय बरं आवाज पंख्याचा. हे काय केस तर उडायला लागले सगळे. हा
पहिला आवाज नव्हता मारत पंखा, आता किती आवाज मारायला लागलाय. खर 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 ढर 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 झालाय, खर आवाज यायला लागलाय. थोडा कमी करते, आपल्या हेडोत आवाज होईन लय.
राहू दे चल.
आता दुपारा कधी येणार आहे तुम्ही कामावून आता घरी?
दुपारा आता कामावर राहणार आहे. जास्त काम आलं तर मग उशिरा येईल ना.
हं.
कमी काम असलं तर लवकर येईल.
मला जर्किन आणा बापा, म्या काल पण सांगितलं होतं तुम्हाला, थंडी वाजायला लागली. पहिलं सुटर मग ते गे- फाटलं आता.
वाटलं का?
हम्म.
हा.
जर्किन आणावं लागते आता.
काय नाही, घेऊन येईल.
हा.
हो.
आता दुपारा काय भाजी बनवायची? दहा अकरा म्हणजे बाराच्या याच्यात करीन स्वयंपाक, बारा वाजता.
कर तू जितक्या वाजता करायचं तितक्या वाजता. मी तर बाराच्या नंतर दोन वाजता येईन, दोन वाजता.
तुम्ही जेवायला येणार आहे का घरी आज, का तिकून काय खाऊन येणार आहे?
कोण?
रविवार येतं.
नाही नाही नाही, जेवायला येणार आहे मी. तिकून काय खाऊन येणार आहे मी? आज काय खाणार नाही बाहेरचं.
का बरं?
बाहेरचं काय खायचं? तू काय बनवतो ना घरीच. तर बाय गाईज, व्हिडिओ जर चांगला वाटला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा. बाय, भेटू पुढच्या व्हिडिओत.
बाय गाईज.
बाय. हसत राहा आणि खुश राहा, कारण जिंदगी एकदाच भेटणार आहे, डबल डबल भेटणार नाही गाईज.
हो का?
म्हणून टेन्शन मध्ये जगू नका, हसून खेळून जगा.